नमस्कार मंडळी, welcome back to my channel. मी शिवानी तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती अगदी मनापासून स्वागत करते. दिवाळीचा फराळ सुरू झाला आणि फराळामध्ये ना आपण खारी शंकरपाळी बनवतो. चला सुरुवात करूयात. त्यासाठी सुरुवातीला इथं बघा, आता मी वाटीच्या प्रमाणात ही रेसिपी बनवते. त्यासाठी इथं मी दोन वाटी इतकं चाळून घेतलेला मैदा घेतलाय. तुम्ही त्याऐवजी गव्हाचं पीठ पण घेऊ शकता. एक चमचा इतकी मी कसुरी मेथी घेतली, एक चमचा ओवा घेतला. हातावर थोडासा घसकटून घालायचा, त्यामुळे ओव्याचा जो काही सुगंध आहे तो खूप छान रेसिपीला लागतो. चवीनुसार मीठ घालूयात. त्यानंतर इथं बघा मी एक चमचा इतकी काळी मिरची पूड वापरले आणि पाव वाटी इतकं तेल घ्यायचं आणि तेल अगदी कडकडीत गरम करायला ठेवलंय. तोपर्यंत आता हे सगळे जिन्नस आपण चांगले असे मिक्स करून घेऊयात. फराळामध्ये ना खारी शंकरपाळी बनवण्याला खूप आवडते आणि बऱ्याच जणांनी मला रिक्वेस्ट केलं की ताई रेसिपी दाखव, म्हणून आज रेसिपी दाखवूयात. तर कडकडीत तेलाचं मोहन ह्या पिठावरती घालून घ्यायचं. तेलाच्या मोहनमुळं काय होतं, खारी ना अगदी खुसखुशीत लागते. आता थोडंसं मिश्रण गरम असल्यामुळं मी चमच्यानं बघा हे सगळं चांगलंसं मिक्स करून घेतले आणि तेल जे आहे ते संपूर्ण पिठाला आपण चोळून घेणार आहोत. आणि बऱ्याच वेळा ना फराळामध्ये गोड गोड रेसिपी खाऊन नको वाटतं, अशा वेळी काहीतरी खा खारी खावं किंवा अगदी चटपटीत खावं असं वाटलं तर नक्की ही रेसिपी एकदा बनवून बघा. माझ्या पद्धतीने नक्की तुम्हाला आवडेल. छान बघा मुटका होतोय, म्हणजे तेलाचं मोहन परफेक्ट झालेलं आहे. आता ना थोडं थोडं पाणी घालून आता चांगला असा गोळा मळून घ्यायचा. जेव्हा हा गोळा मळतो ना तेव्हा तो फार घट्ट अजिबात मळू नका, थोडासा सैल असेल तरी पण चालेल. त्यामुळं हा गोळा मळताना एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, मी हळूहळू पाणी घालून आता चांगला गोळा मळून ठेवते. आणि तुमच्याकडे जर वेळ असेल ना तुम्ही हा गोळा लवकर मळून ठेवा आणि ज्यावेळी करायचा म्हणजे साधारणपणे अर्धा ते एक तास तुम्ही हा गोळा मळून ठेवा, म्हणजे काय होतं ही रेसिपी आणखीन करायला सोपी पडते. तर बऱ्याच जणांचं आता फराळाची तयारी सुरू झाली आहे, बऱ्याच जणांचे काही आयटम्स करूनही झालेले आहे. तर तुमची तयारी कुठेपर्यंत आली हे पण मला कळवा आणि तुम्हाला फराळातला कोणता पदार्थ जास्ती खायला आवडतो हे पण मला कमेंट करून सांगायला विसरू नका. तर आता बघा चांगला असा गोळा जर तुम्ही करून घेतला, गोळा चांगला मळला की झाकण ठेवून आपण अर्धा तास हा असाच एका साईडला ठेवून देणार आहोत, ज्यामुळे तो चांगलासा भिजला जाईल. आता अर्धा तास झालेला आहे. आता आपण कापड काढून पुन्हा हा जो गोळा आहे ना चांगलासा मळून घ्यायचा. मगाशी बघा मी थोडासा मऊ गोळा होता, पण थोडा वेळ झाला की पुन्हा ते पीठ आळतं, थोडासा घट्टसर असा गोळा येतो. आता ना असे छोटे छोटे आकाराचे गोळे करून घ्यायचे, एका साईजचे गोळे करून घेतल्यानंतर रेसिपी करायला सोपी पडते. बऱ्याच जणांना वेगवेगळ्या प्रकाराने खारी खारी करतात किंवा खारी शंकरपाळी करतात. तुम्हाला कोणता आकार जास्त आवडतो त्यापैकी तुम्ही नक्की करू शकता. तर सगळे गोळे बघा माझे अगदी छानपैकी करून झालेले आहेत आणि ह्या दोन वाटी मैद्याची ना भरपूर अशी खारी पण तयार होते. सगळे गोळे करून तयार झाले, यातला एक गोळा काढून घ्यायचा आणि बाकीचे गोळे आहेत ना सगळे झाकून ठेवायचे. आता ना थोडंसं गव्हाचं पीठ किंवा मैदा थोडासा लावून घ्यायचा आणि ह्याची ना चांगली अशी पातळ पोळी लाटून घ्यायची.
चपातीपेक्षा पातळ असावी, म्हणजे काय होतं ती खाताना ना अगदी खुसखुशीत लागते. थोडी जाडसर झाली तर बऱ्याच वेळा ती मऊ राहण्याची शक्यता असते, त्यामुळे लाटताना ती अगदी पातळ लाटून घ्यायची. तर एकसारखी अशी मी बघा ह्याची पोळी लाटून घेतली, तुम्हाला दाखवते पण अगदी पातळ तयार झाली. आता कट करून घेताना ज्या पद्धतीने आपण पिझ्झा वगैरे कट करतो ना तर अगदी त्याच पद्धतीने कट करून घ्यायचा. मी व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवते त्या पद्धतीने तुम्ही हे सगळं कटिंग करून घेऊ शकता. आता बघा अशा पद्धतीने याची चांगली गुंडाळी करून घ्यायची. खारी शंकरपाळी नेहमी आपण त्रिकोणी किंवा चौकोनी आकारामध्ये कट करतो, पण अशा पद्धतीने जर वेगळी केलीत ना तर सगळ्यांना आवडेल. खायला देताना पण ती खूप छान वाटते आणि खायला पण टेस्टी लागते. त्यामुळे तुम्ही नक्की अशा वेगळ्या आकाराची ही खारी शंकरपाळी ह्या दिवाळीत करून बघा. करायला सोपी. आणि मी तुम्हाला सांगेन की जेव्हा ही रेसिपी करू ना तेव्हा मुलांना घेऊन सोबत करा, कारण मुलांना ना हे छानपैकी असे रोल्स करताना खूप जास्त मजा येईल आणि त्यांना ते खूप जास्त आवडेल पण, आणि त्यांना पण खूप आईला मदत केल्याचं चांगलं एक समाधान भेटू शकेल. तर तुम्ही नक्की मुलांसोबत ही रेसिपी करून बघा. तर पुन्हा बघा राहिलेल्या गुळांचे पण आपण मस्तपैकी असे रोल्स बनवून घेऊयात. हे खूप छान टेस्टी लागतात. नेहमीच्या शंकरपाळीपेक्षा थोडेसे वेगळे, खायला वेगळे, दिसायलाही वेगळे, त्यामुळे नक्की करायला लागते ह्यावेळी. तर सगळे बघा अशा आपण रोल करून घेतले. हे भरपूर रोल्स तयार होतात, करायला खूप जास्त मजा आली होती मला. सगळे रोल्स करून तयार झाले. एका बाजूला कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलं होतं. तेल चांगलं तापून घेतलं की गॅस मध्यम करायचा आणि त्यामध्ये हे सगळे रोल्स ना अशा पद्धतीने टाकून घ्यायचे. जेव्हा कोणत्याही रेसिपी आपण तेलामध्ये फ्राय करतो ना तेव्हा गॅस थोडा मध्यम ठेवायचा. दोन मिनिटं सुरुवातीला अजिबात ह्याला मिक्स करायचं नाहीये. दोन मिनिटं झाली की हलक्या हाताने हे सगळं बघा पलटून घ्यायचं आणि अगदी मध्यम गॅसवरती ना आपल्याला छानपैकी अशी ही खारी शंकरपाळी तळून घेणार आहोत. ह्याला बरेच जण रोल्स किंवा समोसा चाट्स पण असे म्हणतात. तुम्हाला ह्याला काय नाव द्यायला आवडेल हे पण मला कमेंट करून सांगा. आता बघा मस्त असा हलका छान रंग आलेला आहे सोनेरी, मस्तपैकी छान तळून झालं, अगदी कुरकुरीत असा आवाज यायला सुरुवात झाली की तेल नितून संपूर्ण खारी शंकरपाळी ही काढून घ्यायची. चहासोबत किंवा नुसती खायला पण खूप मस्त वाटते. दिवाळीनंतर आपण बऱ्याचदा फराळाला वगैरे जाणार असतो, तर त्यावेळी फिरायला वगैरे गेल्यानंतर काहीतरी वेगळं खायला हवं असेल तर तुम्ही नक्की ही रेसिपी करू शकता. तर आजचा हा तुम्हाला दिवाळी फराळातला हा आयटम कसा वाटला हे कमेंटद्वारे कळवायला विसरू नका. आजची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओ कोणत्या गावातून कोणत्या शहरातून पाहता हे कमेंट करून सांगायला विसरू नका. तर सगळ्या शंकरपाळ्या बघा माझ्या अगदी अशाच पद्धतीने छानपैकी तळून तयार झालेत. रंग अप्रतिम आलाय, दिसायलाही त्या खूप छान दिसतील. तुम्ही ज्यांना ज्यांना फराळामध्ये ही रेसिपी द्याल ते सगळे तुम्हाला याची रेसिपी विचारणार, याची मी तुम्हाला शंभर टक्के खात्री देते. घरातल्या सगळ्यांना आवडेल अशी मस्तपैकी खुसखुशीत कुरकुरीत आपली खारी तयार झाली आहे. आतापर्यंत मस्त कुरकुरीत तयार होते. तर आजची रेसिपी कशी वाटली कमेंटद्वारे नक्की कळवा. तर तुम्हाला माझी आजची ही दिवाळी फराळ रेसिपी कशी वाटली हे कमेंटद्वारे कळवायला विसरू नका. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा अशा छान रेसिपी भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.